नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चिकन हे प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजांचा चांगला स्रोत आहे आणि त्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. योग्य प्रमाणात सेवन केल्यास त्याचे अनेक फायदे आहेत. मात्र काही तोटे आणि विशेषतः ब्रॉयलर चिकनबद्दल काही चिंता नक्कीच आहेत, ज्यांचा उल्लेख तुम्ही केला आहे. तुमच्या माहितीनुसार चिकन खाण्याचे फायदे आणि तोटे खालीलप्रमाणे आहेत. चिकन खाण्याचे फायदे. प्रथिने वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. जीवनसत्वे आणि खनिजे मेंदूच्या विकासास मदत करतात. प्रथिने स्नायूंच्या ऊती तयार करण्यास मदत करतात. ट्रिप्टोफॅन आणि व्हिटॅमिन बी पाच ताण कमी करण्यास मदत करतात. कॅल्शियम हाडे मजबूत करण्यास मदत करते. पचनास सोपे. आयबीएस सारख्या पचन समस्या असलेल्या लोकांसाठी चांगला पर्याय. अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन बी तीन, व्हिटॅमिन बी सहा, मॅग्नेशियम शरीरासाठी आवश्यक घटक पुरवतात. चिकन खाण्याचे तोटे. जास्त चिकन खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते. जास्त चिकन खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढू शकतो. चिकनमध्ये असलेले अनावश्यक प्रोटीन शरीरात समस्या निर्माण करू शकतात. चिकनमध्ये असलेले युनायटेड स्टेट्स नावाचे रसायन कोलन कर्करोग होण्याची शक्यता वाढवू शकते. याबद्दल अधिक संशोधन आवश्यक आहे, कारण युनायटेड स्टेट्स हे रसायन नेमके काय आहे हे स्पष्ट होत नाही.
ब्रॉयलर चिकनबद्दल विशेष चिंता.
वाढण्याची प्रक्रिया. ब्रॉयलर कोंबड्यांची वाढ वेगाने होण्यासाठी त्यांच्या आहारात रसायने आणि अँटीबायोटिक्सचा वापर केला जातो, ज्यामुळे ते आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. कॅन्सरचा धोका. काही संशोधनांनुसार सातत्याने पोल्ट्री पदार्थ उच्च तापमानावर शिजवून खाल्ल्याने कॅन्सरचा धोका वाढू शकतो. बॅक्टेरिया. अस्वच्छ परिस्थितीत वाढवलेल्या आणि प्रक्रिया केलेल्या चिकनमध्ये धोकादायक जीवाणू असू शकतात, ज्यामुळे आजार होऊ शकतात. सिगारेटपेक्षाही धोकादायक दावा. एका वेबसाईटनुसार ब्रॉयलर चिकनचा एक लेगपीस साठ सिगारेट इतका धोकादायक असू शकतो, कारण जास्त शिजवल्याने त्यातील प्रोटीनची मात्रा कमी होते आणि ते हानिकारक बनते. या दाव्याला अधिक वैज्ञानिक पुराव्यांची आवश्यकता आहे. फॅट्स. ब्रॉयलर चिकनमध्ये बॅड फॅट्स जास्त प्रमाणात असू शकतात, ज्यामुळे लठ्ठपणा आणि उच्च रक्तदाबाचा धोका वाढतो. हानिकारक केमिकल्स. कोंबड्यांची वाढ जलद होण्यासाठी त्यांना इंजेक्शन्स दिली जातात, ज्यामुळे हानिकारक केमिकल्स शरीरात प्रवेश करू शकतात आणि लठ्ठपणा, प्रजनन क्षमता कमी होणे आणि मुलींमध्ये वयात येण्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. अँटीबायोटिक्स. ब्रॉयलर कोंबड्यांना मोठ्या प्रमाणात अँटीबायोटिक्स दिली जातात, ज्यामुळे मानवी शरीरात अँटीबायोटिक प्रतिरोधकता वाढू शकते. पुरुषांवर गंभीर परिणाम. काही अभ्यासांनुसार ब्रॉयलर चिकन खाणाऱ्या पुरुषांमध्ये प्रजनन क्षमतेवर नकारात्मक परिणाम दिसू शकतात, जसे की शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता कमी होणे, ज्यामुळे नपुंसकत्व येण्याचा धोका वाढू शकतो.
निष्कर्ष.
चिकन हे निश्चितच पौष्टिक आहे, परंतु ते कोणत्या प्रकारचे आहे आणि किती प्रमाणात खाल्ले जाते यावर त्याचे फायदे आणि तोटे अवलंबून असतात. ब्रॉयलर चिकनच्या वाढीच्या प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या गोष्टींमुळे ते आरोग्यासाठी अधिक धोकादायक ठरू शकते. त्यामुळे शक्य असल्यास देशी कोंबडीचे मांस खाणे किंवा ब्रॉयलर चिकन कमी प्रमाणात आणि योग्य प्रकारे शिजवून खाणे अधिक सुरक्षित असू शकते.
धन्यवाद.